तर लुईसा पॉईंटपासून आम्ही 2.7 किलोमीटर ऑलरेडी आता चालून आलो आहे आणि अजून तेवढं तेवढं की त्याच्यापेक्षा जास्त डिस्टन्स आम्हाला अजून चालायचं आहे.
कलाकार आहेत ते पूर्ण.
नाही, विकत भेटतात ते. गरम आहे.
ठीक आहे.
तर माथेरानमध्ये असं 2-3 ठिकाणी तुम्हाला दिसेल, इथे मसाजर चेअर आहे जी तुमचं पूर्ण बॉडी मसाज करते, पूर्ण पाय, डोके, पूर्ण पूर्ण. आणि त्याचं प्राईस होती 100 रुपीज. पहिल्या दिवशी आम्ही विचारून गेलो होतो पण खूप गर्दी होती, तर आम्ही डिसाईड केलं की दोघं दिवस आपण पूर्ण फिरू आणि मग करू. तर चला मग.
तर हे बघा, हे आम्ही आता मसाज केलं होतं. ह्या दोन चेअर वेगळे आहेत आणि ह्या दोन चेअर वेगळे आहेत. पहिले आम्ही ह्या दोन चेअरमध्ये केलं होतं, सो हिला ह्या चेअरवर पण करायचं होतं, तर परत आम्ही आता एक्स्ट्रा डबल करतो. हीच करते, हे नाही करत. कसं वाटतंय?
शटअप, छान वाटतंय. तुमचं ऑलरेडी झालंय, माझं बाकी.
कसं वाटतंय?
मस्त.
मग मस्त चेहरा कर ना.
अरे यार, इथे
तर हे 100 रुपीज पर पर्सन 10 मिनिटसाठी आहे.
मशीनची प्राइस 1.5 लाख आहे, नाहीतर आपण घेतली असती. मी विचार करतो आपण घेऊ, एवढी महाग.
आता आम्ही आलो रूमला आणि थोड्या वेळात परत निघायचं. थोड्या वेळात म्हणजे 5-10 मिनिटात आम्ही लगेच निघणार आहे, कारण माझ्या हसबंडचं म्हणणं आहे की इथे नाही बसायचं, आपण बाहेरच फिरायचं, बाहेरच फिरायचं, 24 तास बाहेरच फिरायचं. आणि हां, मसाजर होतं 1 लाखाचं, पण त्यांचा पैसा वसूल आहे, कारण ते 100 रुपीज घेतात 10 मिनटाचे. मला अजून पण असं फील होतं आहे की मसाज होतो आहे, म्हणजे एकदम काही लगेच बरं नाही वाटणार, कारण आम्ही कालपासून फिरतोय. काल फिरलो, परवा फिरलो, सॉरी काल फिरलो, आज पूर्ण दिवस फिरलो. आम्ही घोडा करणार होतो आज, कारण खूप पाय दुखत होते, पण नाही केला. सो आम्ही विचार केला की त्याच्याऐवजी आपण हे 100 रुपीजमध्ये करून घेऊ. खूप बरं वाटलं. मला अजून पण आज इथे असं वाटतं की ते मसाज होते. सो असं काहीसे होती आमची माथेरान ट्रिप. अजून बाकी आहे, कारण आम्ही इथे उद्यापर्यंत आहेत. आता आम्ही जास्त काही पॉईंट्स वगैरे, म्हणजे पॉईंट्स संपले, आता पॉईंट्सला आम्ही फिरणारच नाही आहे. आता फक्त मार्केट वगैरे फिरू, खायला वगैरे जाऊ, that's it. इकडे या ना. हॅलो गाईज, तर आता आपण परत बाहेर चाललो आहे.
असं स्ट्रीट शॉपिंग करायला.
काय काय काय?
स्ट्रीट शॉपिंग करायला, विंडो शॉपिंग करायला.
बघू आपण किती शॉपिंग करतो ते.
बघू ना, आपण शॉपिंग करायची, खाण्यापिण्याची शॉपिंग करायची.
बघू आपण, बघू. फक्त खायची करायची असं सांगा ना, फक्त खायची शॉपिंग करायला. कारण यांना घरात बसवलं नाही जाते, सो म्हणून जातोय. आणि बाहेर वातावरण खूप सुंदर आहे, सो चला मग.
जा मग, तुला आणायचं तर खरंच.
पूर्ण फॉग आहे गाईज सगळीकडे आणि सुंदर वातावरण आहे बाहेर.
हे बघ, इकडे पण, इकडे पण कर, इकडे पण कर.
हे बघा केवढं सुंदर दिसतंय. म्हणजे ते कॅमेरामध्ये मला अजून नीट प्रॉपरली दिसत नाहीये, बट रिअलमध्ये खूप सुंदर आहे.
फॉगी आहे पूर्ण.
तर आम्ही आलो आहे हॉटेल अलंकारला आणि इथे आम्ही एक स्टार्टर मागवलं आहे आणि त्यानंतर आम्ही बाहेरच जाणार आहे, स्ट्रीट फूडच खाणार आहे. फक्त इथे एक स्टार्टर खाऊन मग जाऊ.
काय बोलले तुम्ही?
100 रुपयापर्यंत, 100 रुपयापर्यंत तुला जे घ्यायचं ते.
नाही नाही, तुम्ही आधी बोलले तुला जे घ्यायचं ते घे, जास्त महाग नको घेऊ फक्त.
मग तेच ना, मग तू बोली किती रुपयापर्यंत, म्हटलं 100 रुपयापर्यंत.
100 पर्यंत काहीच नाही येत.
मग नको घेऊ.
रेनकोट येतो फक्त.
कोक घे, कोक.
किती पलटता यार तुम्ही, कॅमेरा चालू होताच पलटून जाता डायरेक्ट.
कॅमेरा चालू का? मी तुला बोललो की तुला जे वाटेल ते घे. म्हणजे ती काय माथेरान विकत घेईल? माथेरान विकत घेशील मग तू? घेऊ शकते, घेऊ शकते.
काहीही जोक.
आम्ही जस्ट थोडंसं खाल्लं ट्राय म्हणून. आम्हाला अजून आवडलं असतं तर खाल्लं असतं, बट जास्त नाही आवडलं. सो आता आम्ही निघालोय मोमोज खाण्यासाठी, चिकन मोमोज
चला शोधूया चिकन मोमोज.
ना. तर मोमोज खाऊन आम्ही जरा निघालो, इकडे तिकडे शॉप्स वगैरे बघत होतो काही आहे का, जर काही छान भेटलं तर घेऊ.
मस्त आहे.
मग त्याच्यानंतर आम्हाला रस्त्यात एक दोन दुकानं दिसले, तर तिथे आम्ही पर्स वगैरे बघितल्या. खूप छान पर्स होत्या, बट मला म्हणजे माझा यूजच नाही होत पर्सचा, सो मी नाही घेतलं.
इकडे खूप छान बॅगचं कलेक्शन आहे.
जेव्हा यूज होईल तेव्हा घेऊ असा विचार केला. त्याच्यानंतर आम्ही आलो आमच्या मोमोजच्या ठिकाणी. इथे काल आम्ही म्हणजे मोमोज खाल्ले होते खूप छान, तर मग इथे आम्ही आज चिकन मोमोज मागवले. काल आम्ही खाल्ले होते कॉर्न आणि चीजवाले मोमोज आणि आज आम्ही ट्राय केले चिकन मोमोज, जे एकदम भारी होते. म्हणजे अनएक्सपेक्टेडली आम्हाला वाटलं नव्हतं की इथे एवढे छान असतील. शॉपचं नाव मी आधीच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं, तर तुम्ही तिथून बघून घ्या. मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे, बट इथले मोमोज खरंच खूप छान आहे या शॉपवरचे, जर तुम्ही माथेरानमध्ये असणार आणि तुम्हाला मोमोज आवडत असतील तर. नाहीतर बाकी पण खूप सारे ऑप्शन्स आहेत, बट हे मोमोजसाठी बेस्ट आहे. सो गेले तर नक्की ट्राय करा.
मोमोज
तर आता आम्ही चाललो आहे ट्रेनचा टायमिंग बघायला, कारण उद्या आम्हाला लवकर निघायचं आहे. आमच्या दोघांचं ऑफिस आहे. सो ट्रेन लवकर बघू. आणि ट्रेनला वेटिंग पण असतं, एक तास आधी वेटिंग असतं, मग तिकीट भेटतं, मग
मी काय असं करू का खाली वरती कर ना
ट्रेन येते. सो चला.
तर आमचं मोमोजवर पोट नव्हतं भरलं म्हणून आम्ही पास्ता पण खाल्ला. त्याच्यानंतर आमचं पोट फुल भरलं. त्याच्यानंतर आम्ही चिक्की वगैरे घेण्यासाठी आलो होतो. हे चिक्की शॉप आहे, इथे 2-3 आहे, पण हे सगळ्यात मोठं चिक्की शॉप आहे. तुम्ही कुठेही जाऊ शकता. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट रूमवर जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात सकाळ झाली आहे आणि आम्ही फटाफट सकाळी लवकर उठलो 7 आणि आम्हाला कोणीच दिसत नाही, लिटरली आम्हाला फक्त आम्हीच दिसतो एवढ्या सकाळी उठलेले.
बोला.
गुड मॉर्निंग गाईज. तर
तर आता वाजले आहे 7, सॉरी 7:15.
7:15
आम्ही 7 वाजता, सॉरी आम्ही 6:30ला उठलो, चहा नाश्ता केला आणि आता आम्ही चाललोय ट्रेन किंवा ऑटो जे पण भेटेल ते बघण्यासाठी.
परतीचा प्रवास.
ट्रेनचा बराच टाईम होता, ऑटोला बिलकुल गर्दी नव्हती. सो आम्ही ऑटोनेच जायचं ठरवलं. तर आम्हाला इझिली लवकर ऑटो भेटून गेली. आमच्या पुढे थोडेफारच नंबर होते. सो आम्हाला जास्त म्हणजे एक तास वेट करायची काही गरज नव्हती. ऑटो आली, आम्ही ऑटोमध्ये बसलो आणि मग काय तुम्ही वातावरण बघा केवढं सुंदर दिसतंय. सकाळ सकाळी एवढं फॉग होतं, खूप सुंदर वातावरण होतं.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. Bye bye.